मित्रांनो, आपण आज GST reforms 2025, जे सप्टेंबरमध्ये GST Council, Government of India यांनी रेट जे कमी केलेत, GSTचे स्लॅब जे आधी चार होते ते दोन केलेत, ते आपण बघणार आहोत. 15 ऑगस्ट 2025 आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या भाषणात GST रिफॉर्मची घोषणा केलेली आहे. मग GST काउन्सिलने 3 सप्टेंबरला निर्णय घेतलेला आहे आणि इम्प्लिमेंट तो नंतर आलेला आहे सप्टेंबर महिन्यात, ते आपण बघूया. याच्यामध्ये जे टॅक्स स्ट्रक्चर आहे GSTचं, ते गव्हर्नमेंटने सिम्प्लिफाय केले. आधी चार रेट होते, 5%, 12%, 18%, 28%. त्याला दोन रेटमध्ये मेनली कन्वर्ट केलं आहे, 5% आणि 18%मध्ये. 5%मध्ये मेरिट रेट म्हणतो आपण त्याला, त्याच्यात इसेन्शियल गुड्स आणि डेली वापराचं सामान, त्याच्यावर रेट 5% केला आहे. त्याच्यानंतर 18% म्हणजे स्टँडर्ड रेट आहे हा. हा most of the goods and services, म्हणजे जास्तीत जास्त गुड्स अँड सर्व्हिसेस आता स्टँडर्ड रेट म्हणजे 18% रेटमध्ये येत आहे. आणि त्यांनी 40% न्यू डिमेरिट रेट, म्हणजे ज्या स्पोर्ट्स युटिलिटी व्हेकल, ज्यांची खूप लक्झरी व्हेकल्स आहे आणि लक्झरी गोष्टी, त्याच्याकरता डिमेरिट रेट केला आहे. हा रेट आधी पण होता, पण याच्यात त्यांनी आणखी रेट का वस्तू टाकल्या आहे डिमेरिट रेटमध्ये. टोबॅको प्रॉडक्टकरता सध्या 28% GST plus compensation cess आहे, हा सध्या चालू ठेवलेला आहे त्यांनी. आपण पुढचा मुद्दा बघूया, tax relief on essential goods. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काही गोष्टी झिरो GSTमध्ये टाकलेल्या आहे त्यांनी, म्हणजे डायरेक्ट एक्झेम्प्ट केलं आहे त्यांना, त्यांच्यावर GST लागूच शकत नाही. त्याच्यामध्ये individual life and health insurance, life and health insurance टाकलेलं आहे त्यांनी. पुढचं इसेन्शियल फूड आयटम्स, म्हणजे फूड जे आपल्याला अन्नधान्य आहे वेगवेगळं, त्यावर रेट कमी करण्यासाठी GST zero केलेलं आहे त्यांनी. लाईफ सेविंग ड्रग या ज्या रेअर डिसिजेसमध्ये लागतात, त्याच्याकरता पण त्यांनी रेट झिरो GST करून टाकलं आहे.
त्यांनी 5% GST केला आहे जे रिन्युएबल एनर्जी, म्हणजे जे पारंपरिक अपारंपरिक ऊर्जा साधने आहे त्यांच्यावर आणि इलेक्ट्रिकल व्हेकल त्यावर सुद्धा 5% GST. याच्यामध्ये गोल्ड आणि सिल्वर ज्वेलरी त्याच्यावर 5% GST rate आहे आणि जे मेकिंग चार्जेस आहेत त्याच्यावरसुद्धा 5% GST पहिल्याप्रमाणेच जो रेट होता तो रेट आजही लागू आहे. आता हे रिफॉर्म का करत आहे गव्हर्नमेंट ते आपण बघूया. या रिफॉर्मला mainly structural and compliance reform असे म्हटलं जातं. स्ट्रक्चरल आणि कंप्लायन्स रिफॉर्म, याच्यामध्ये इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे इनपुट्स आणि आउटपुट. इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चरमध्ये जेव्हा विचार केला जातो किंवा इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर काय आहे हे जर तुम्हाला सांगायचं असलं, जेव्हा इनपुट याच्यावर टॅक्स जादा असतो GST आणि आउटपुट याच्यावर टॅक्स कमी असतो, त्याला इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर. म्हणजे एखादी टू व्हीलर आहे, तिचे जे इनपुट्स म्हणजे तिचं जे रॉ मटेरियल आहे, तिचे स्पेअर पार्ट आहे, याच्यावर जेव्हा रेट जास्त येणार इनपुट्सवर GST आणि जेव्हा आउटपुट म्हणजे फायनल जी मोटरसायकल फॅक्टरीतून बाहेर येते विक्री करता तिच्यावर रेट कमी असणार, त्यावेळी इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर. आता हा पार्ट गव्हर्नमेंटनी केला, विचार चालला आहे की हा असं का नाही झालं पाहिजे, त्याच्याकरता पण या रिफॉर्म फार महत्त्वाचे आहे. सिम्प्लिफाईड कॉम्प्लायन्स म्हणजे GST आता आपण GST return जे आहेत, रिटर्न्स म्हणजे प्री फिल्ड होता, प्री फिल्ड येणार, म्हणजे तुम्ही जेव्हा वेबसाईटवर रिटर्न भरायला जाणार त्यावेळेस ते आधीच ऑटोमॅटिकली भरलेले असणार. याच्यामध्ये फास्टर रिफंड मिळणार आणि एकदम इझिली तुम्ही या GST रेग्युलेशनला सामोरे जाऊ शकता या पद्धतीनं जे सिम्प्लिफाईड कॉम्प्लायन्स केलं आहे त्यांनी. आता याच्यामध्ये फार हा महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यांनी Goods and Services Tax Appellate Tribunal याची स्थापना डिसेंबर 2025पर्यंत करायचं प्लॅनिंग केलेलं आहे GST काउन्सिलने, डिसेंबर 2025. आणि याच्यामध्ये तुम्ही अपील टाकू सप्टेंबर 2025पासूनच या GSTATमध्ये अपील टाकू शकता, म्हणजे केस दाखल करू शकता. आणि जे अपील्स आहे ते निकाली काढायचं जून 2025-26पर्यंत. तोपर्यंत अपील निकाली काढायचे आहेत त्यांना. आणि याच्यामध्ये डिस्प्यूट रिझोल्युशन अँड ट्रान्सपरन्सी सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे लवकरात लवकर मुद्दे निकाली काढायचे आहेत त्यांना. आता ही सगळी टेक्नॉलॉजी ड्रिवन प्रोसेस आहे. हे GST structural आणि आपण काय बघतो, स्ट्रक्चरल आणि कंप्लायन्स रिफॉर्म, पूर्ण टेक्नॉलॉजीचे इन्व्हॉल्वमेंट असणार आहे याच्यामध्ये. आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा यूज करणार यामध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इकॉनॉमिक ऑब्जेक्टिव्ह काय आहे GSTचं, इकॉनॉमिक ऑब्जेक्टिव्ह काय आहे त्याच्यामध्ये आपण बघू शकतो. याच्यामध्ये सरकारचा मेन उद्देश आहे बूस्ट कन्झम्पशन, म्हणजे मागणी वाढवायची. सपोर्ट MSME, म्हणजे ते medium and small and medium enterprises आहे त्यांना सपोर्ट करायचं. ग्रोथ वाढवायची आहे सगळ्यात महत्त्वाची, म्हणजे आपली जी इंडियन इकॉनॉमी आहे जी आता 5.5 किंवा 6%च्या अराउंड जी ग्रो करते आहे क्वार्टरली, इयरली, तिचा ग्रोथ रेट वाढवायचा, तिला वर्ल्ड फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी करायची, इन्फ्लेशन कमी करायची, डिमांड जनरेट करायची. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आत्मनिर्भर भारत जे आपलं सरकारचं, केंद्र सरकारचं आणि त्यानंतर राज्य सरकारांनी पण हे टार्गेट मनावर घेतलं आत्मनिर्भर भारतचं, त्याच्यात फार प्रगती होऊ शकते. आणि फॉरेन इन्व्हेस्टमेंट आपण यामुळे येऊ शकते. टॅक्स कमी झाला म्हणजे ग्रोथ ओरिएंटेड इन्व्हेस्टमेंट फॉरेनर्स करू शकतात आपल्या देशामध्ये. याच्यामध्ये फिस्कल इम्पॅक्ट म्हणजे हे जे टॅक्समध्ये सूट दिली आहे त्याच्यामुळं जवळपास 48,000 करोडचा इम्पॅक्ट होतो आहे. म्हणजे हा रेव्हेन्यू लॉस होणार आहे गव्हर्नमेंटला, पण म्हणजे हा रेव्हेन्यू फॉरगॉन म्हणू शकतो आपण. रेव्हेन्यू म्हणजे चुकला हुकला, गव्हर्नमेंटनी सूट दिली, पण याच्यामुळं काय होणार आहे, जे मागणी वाढणार आहे ही कन्झम्पशन, त्याच्यातून तो रिकवर होऊ शकतो. आता याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं आहे ते आपण बघूया या स्कीमचं. यामध्ये सप्टेंबर 22, 2025पासून हे लागू होतं आहे आणि म्हणजे नवरात्रीच्या दिवसापासून ही स्कीम लागू करायचा गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे. यामध्ये कम्पेन्सेशन सेस सगळ्यात महत्त्वाचं, मार्च 2026मध्ये सध्या जो कम्पेन्सेशन सेस गव्हर्नमेंट गोळा करतं केंद्र सरकार आणि तो राज्यांना वितरित करतं. कम्पेन्सेशन सेस हा वेगवेगळ्या कंपन्यांकडून तसेच ग्राहकाकडून घेतला जातो आणि राज्यांना दिला जातो. तो संपुष्टात कधी येणार आहे सगळ्यात महत्त्वाचं, मार्च 2026ला.
यामध्ये काही कन्सर्न्स आहेत GST रिफॉर्मचे. फिस्कल फेडरलिझम ही एक कन्सेप्ट आहे. या फिस्कल फेडरलिझममध्ये काही स्टेटचं असं म्हणणं आहे, खासकर वेस्ट बेंगॉल वगैरे, त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा GST rate काही वस्तूंवर कमी होत आहे, देअरबाय रिव्हेन्यू कमी होतो आहे केंद्र सरकारचा आणि केंद्र सरकार राज्य सरकारला जो रिव्हेन्यू शेअर करतं त्या रिव्हेन्यू शेअरमध्ये पण डिक्रीज होते आणि त्याच्यामुळं जे स्टेट गव्हर्नमेंट जे वेलफेअर प्रोग्राम आणणार आहे त्याला फंड पण कमी पडू शकतात, असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यामध्ये जे फुटवेअर आणि क्लोदिंग म्हणजे काही चपला आणि पॅन्ट शर्ट आपण जे ब्रँडेड घेतो त्याची ज्याची किंमत 2500 रुपये, 2500 रुपयेपेक्षा जास्त आहे, त्याच्यावर 12 टक्क्यावरून GST 18 टक्क्यापर्यंत नेला आहे, म्हणजे ब्रँडेड चपला आणि कपडे. त्याच्यामुळं मग जे आपला मध्यमवर्ग आहे त्याच्यावर इम्पॅक्ट पडण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात ठेवा. Thank you very much.